तब्बल 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. ज्या महिला नियमात बसत नसतानाही त्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. दरम्यान ज्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत त्यांच्याकडून सर्व महिन्याचे हप्ते परत घेतली जाणार अशी चर्चा सध्या सुरू होती. लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांना जानेवारीपासून हप्ता देणार नसल्याचे सांगितले आहे. मात्र मागील 6 महिन्याचे पैसे परत घेणार का असा प्रश्न महिलांना पडलेला होता. तर लाडकी बहीण योजनेत यापूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केलेली रक्कम परत घेणार नसल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे आणि तशी ऑफिशियल माहिती त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर दिली आहे, तुम्ही बघू शकता. बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स अकाउंटवर बघा काय माहिती दिली आहे. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमत करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थींचे विवरण खालील प्रकारे. म्हणजे आता बघा की अपात्र कोणत्या महिलांना करण्यात आलेले आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांची नावं चारचाकी गाडी असलेल्या नामशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छने योजनेतून नावं मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, एकूण अपात्र महिला अशा टोटल झालेल्या आहे 5 लाख महिला. तब्बल 5 लाख महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आले. आणि त्यांनी खाली शेवटला एक लाईन पण लिहिलेली आहे, सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. म्हणजे जे अजून पण पात्र आहे, जे नियमात बसतात त्यांना ही योजना पुढे चालू असणार आहे सरकारकडून. आणि ज्यांनी आतापर्यंत अपात्र असताना सुद्धा लाभ घेतला त्यांचे पण काय परत पैसे सरकार काय घेणार नाही.